आता मशीन उचलून आले, मशीन दोनों भी रेडी होके आए है. मध्ये नवीन नायकी जॉर्डन आलाय. कोण मालक बघा चड्डीवर आलाय. तो चालू म्हणजे टेस्टिंग चालू आहे आता.
Blogger is getting ready to capture the moments. Direct तोंडाला माईक, युनिफॉर्म बिनिफॉर्म घालून रेडी एकदम. वर पटापटा चल, सामान उतरले तिकडे, पाट्या उचलायचे, चाल.
त्यासाठी जावं लागलं. चालतं चालतं चाल. तू फाटका शर्ट घालून कुठे
मी फटका शर्ट घालून तुला मदत करायला.
पाट्या भरू देऊ लागतोस मला.
फायनली तो मोमेंट आलेला आहे, आपल्या घरावर काही छत पडणार आहे.
छप्पर आहे ना आपल्या डोक्यावर.
हमरे घर पे छप्पर आएगा, तो ये छप्पर देखने के लिए हम अभी जा रहे हैं, बनाने के लिए जा रहे हैं. चल रे और.
तर भावांनो, सामान सगळं आलेलं आहे, उतरायला लागलेत. मशीन पण आल्या, मशीन इकडं लावलं. हां, झाले झाले का नाही? इकडं मशीन येऊन लागल्या, इकडं सामान उतरायला लागलं. जे म्हणजे काय म्हणते लिफ्ट आणि बाकीचं जे सामान आहे, बकेट बिकेट ती उतरायला लागले. आणि बाकी तिकडं किरकोळ काम चालू आहेत काही राहिलेलं. और हम दोनों भी रेडी होके आए हैं टू हेल्प हिम. इथून बघा, इथून सगळं सामान उतरायला लागलेत आणि इथं लावतील लिफ्ट पहिला. हे बघा, इथं लावलंय, सामान टाकायला लागलं तिथं. आणि सगळे काल खडी उतरून घेतल्या आणि याच्यानंतर मशीन लावलं की मग क्रश आणायला चालू करायचं, कारण इकडं आपल्या इकडं अडचण आहे लय. गाडी येत नाही मोठी, त्यामुळं सगळं उतरून घेतलं आपण आधीच. मालक बघा चड्डीवर झालाय. एकदम कष्टाचं काम आहे ते मशीन बिशीन उतरायचं. थोडंसं सामान राहिलं, जनरेटर वगैरे उतरायचं आता, ते उतरून घेतील आणि इथं अटॅच केल्यानंतर दाखवतो मशीन.
तर भावांनो, चालू म्हणजे टेस्टिंग चालू आहे आता. मशीन जोडून झालंय. हे बघा, आता वर गाडा नेते, दाखवतो तुम्हाला. ओ काका घ्या वर. हे बघा आता यू कसं आहे. आता ही गाडा बिडा वर करून घेणार सगळं. पुन्हा जेवून खाऊन एकदाच एवढं सापवायचं आहे त्यासनी. हा सगळं मटेरियल वर घेणार आता. मशीन जोडून झाल्या. अजून ती मिक्सर आणायचं आहे, मिक्सर बाहेर ठेवला, थांबा दाखवतो. हो का, देव मिक्सर आहे का नाही? हा, ह्यो मिक्सर आत घ्यायचा आहे अजून, आणि मग चालू करायचं आहे. हा मशीन आत घ्यायला लागले ते, जरा बघून येऊ विषय काय आहे तिथं. टेम्पो काढायला लागले रे, टेम्पो न वाढतात काय डायरेक्ट. मालक तापले ती. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, आमच्या मालकाला बी लावलाय आम्ही कामाला. थांबा जरा, मी बी हातभार लावतो. तर सेटअप लावून झालाय, जरा ॲडजस्टमेंट चालू आहे फक्त. ॲडजस्टमेंट केलं की एक अर्धा तासात बाराला चालू होईल. हो भाईले दंगा करते, हो भाईले दंगा करते. <laughs> हे लावलेलं आहे पटकन, उचला उचला घ्या हात. त्यांचं काम कमी आणि भांडणं जास्त आहे ती. हा बघा, आता मशीन उचलून आत घ्यायचं, मशीन उचलून उचलले आता. गेली परिस्थिती. Setup is ready now. तर मशीनची पूजा वगैरे करून घेतलं, तर मशीन चालू करायचं आहे. अभी पहिला मसाला येणार आहे याच्यात आपला. मशीनचं फुल टेस्टिंग झालेलं आहे. या बा भाई लोग, एकदम तुफान काम चालू आहे. जेवण चालू केलंय भाई, काही थटन आता धुळा गेला एकदम. ऑलमोस्ट एक ब्रास ही संपवले क्रश आणि खडी एका दणक्यात, विषयच नाही. वर पण जाऊन दाखवतो तुम्हाला वर किती काय काय झाले. वर भीमा भरून घ्यायला लागले पहिला तो भाई, काही थटनाच दा आपण काम चालू आहे एकदम. आलो वर, चला दाखवतो तुम्हाला वर कोण आहे. टा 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 टा. <laughs> या ऐसा गाड़ा चला के उतर रहे हैं. वो पहला बीमा भरेंगे, ये इधर लेके जाएंगे और उधर मशीन लगाई. मध्ये नवीन नायकी जॉर्डन आलाय, कोणाला पाहिजे असलं तर संपर्क करा. <laughs> विषय नाही, कुठे बी चालतोय ही बघा. तर भावांनो, धाबा माईक आत गेलाय, <laughs> आत गेला माईक. तर भावांनो बा एवढा गाळा आपला कंप्लीट झाले, दोन बुकना उडवलाय पाक. अर्ध्या एक तासात एवढं काम उरकलंय, धुळा पाडलाय. यो इकडचा हलतंय लुडू लुडू. विषय कसला हल्ल्यावर तुम्हाला दाखवतो एकदा. अभी ये जाके भास्कन होतेंगे, देखो एक दोन तीन. फिर हमारा एक रूम और किचन का काम आधे पर हो गया है. ऐसा गाड़ा टना टना उड़िया मार रहा है. और यहाँ पे मुकेश जी अपना लेवल करते हुए <laughs> और ऐसा लिफ्ट से सामान ऊपर आ रहा है. क्रश थोड़ा कम पड़ेगा ऐसा लग रहा है, और उसको बताए कि उतारो जल्दी जल्दी. तो हम ऐसे आपको अपडेट देते रहेंगे कि कितना काम कंप्लीट हुआ है. तो मेरे को लगता है अभी बजा है, कितना बजा है अभी तो दो बजा है. तीन चार घंटे में तो पूरा छः पाँच बजे तक हो जाएगा, साढ़े पाँच बजे तक. हाँ, साढ़े पाँच बजे तक सब पूरा हो जाएगा. तो ऐसे ही बने रहिए हमारे साथ स्लैब कंप्लीट होने तक, तो हम बता पाएंगे आपको कितना कंप्लीट हुआ है, क्या हुआ है.
गाडा कसा वर तुम्हाला माहित नसलं तर दाखवतो सामान कसं वर
हाँ हां तुम्हाला माहीत नसलं तर दाखव तुम्हाला कसं असते. तुम्ही लाईक करा, फॉलो करा.
इकडे जा, दाखव कसं भरत्यात बघ.
हां हां दाखवतो थांबा कसं भरायचं असते मटेरियल काय. आता ह्यो गाडा कसा पळू देतो बघा, वळवा वळवी कशी आहे बघा. बाबा दोन्ही ड्रायव्हर एकदम प्रो आहेत. आता तुम्हाला दाखवतो बघा कसं भरून घ्यायचं असतंय बकेटमध्ये. दोन्ही बकेट एकदाच भरतात आणि एका म्हणजे एका दोन बकेटमध्ये ऑलमोस्ट एक पोत्याचा माल येतोय पूर्ण, म्हणजे बारा बारा पाट्यांचा, बारा पाट्या क्रश आणि बारा पाट्या खडी आणि एक पोतं सिमेंट, असं मिक्सचर आहे त्यांच्या मशीनला. म्हणजे तेवढं आपण एक टायमाला टाकतो. आता बघा कसं ओतून घेतात, सिस्टीम एकदम जबरदस्त आहे. या बात, त्याच्यामुळे कामाची इफिशियन्सी वाढते, पटपट पटपट काम होतात. तर दाखवतो तुम्हाला पुढं किती किती अपडेट होतंय, तर बघत राहा असंच. तर फायनली भावांनो झालंय कंप्लीट. एक त्या कोपऱ्यातला तेवढा पॅच राहिलाय, त्या त्या कोपऱ्यातला तेवढा पॅच झाला की ओके मध्ये काम झाले सगळं. इकडे बघू शकताय, जरा शब्द वापरतो बघू शकताय, कारण लय दिवसांना दाखवायला लागले काहीतरी. बघू शकताय तुम्ही इकडे सगळे कंप्लीट झाले एकदम लेवलमध्ये. आणि इकडं विषय संपत आला आपला, एक दहा मिनिटाचं काम बाकी आहे. एकदा झालं की तुम्हाला वरनं सगळा व्ह्यू दाखवतो. आणि कमेंटमध्ये सांगा कसं कसं झालंय, काय काय विषय. तर बघा खाली त्यांनी सगळं धुवाय साफसफाई बी चालू केलंय. कोपऱ्यातनं दिसतंय का हे बघा, साफसफाई बी चालू केलं सगळी. फायनली भावांनो कंप्लीट झालं आपलं सगळं टोटल. आणि गँग पण आपलं गोळा करून सामान बोरा बिस्तर गुंडाळून गेलेलं आहे. तर एवढाच विषय आहे की आता आपल्याला खालची साफसफाई करायची आहे. हे बघा कसं झाले. तर वरनं जरा पाणी मारले, कारण ऊन जास्त असल्यामुळे वाळायला लागले, त्यामुळे पाणी मारले वरनं फक्त, त्यामुळे असं वरवर पाणी दिसायला लागले. तर चला दाखवतो काय साफसफाई करायची आहे तुम्हाला. रोड सगळा खराब झाला, रोड सगळा साफसफाई करून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा मालकाला सतर्क केलाय तिकडे कामाला, मग काहीतरी. चला तर भावानो हे बघा सगळे कंप्लीट झाले, पाणी बिनी मारून आता ओके क्रॅक सगळे भरून घेतलेत. फायनली आपल्या डोक्यावर छत आलेलं आहे, आसरा आला आपल्या डोक्यावर. इथं पायऱ्या बिऱ्या आहेत, हे सगळ्या बाजूला पायऱ्या बिऱ्या सगळे भरून घेतले ओकेमध्ये. तर इकडं डॅक्ट बिक्ट सगळं ओके चकोटमध्ये काम केलेलं आहे. आणि माझा अवतार दाखवतो तुम्हाला, तुम्हाला असं वाटणार नाही की मी कॉम्प कॉर्पोरेटमध्ये काम करतोय. एक मिनटं दाखवतो. हबीबी <laughs> हे बघा कसं झालंय हाल.
मालक बघायचं का तुम्हाला? मालक दाखवतो बाबा. मालक, कसं वाटतंय?
नमस्कार. कसं वाटतंय?
मतलब कैसा लग रहा है तुमको? तुम्हारा पैसा काम को लगा हमरे.
मेरा इधर पैसा फैला हुआ है अभी सारा. तो पैसा देखने का आया हूँ मैं, कैसा पैसा फैला है.
फोटो काढा पाहिजेत. जर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करू शकताय. आणि जर व्हिडिओ आपले तुम्हाला खूपच आवडत असतील असं मला वाटतंय
बात तो सही है. <laughs>
तर तुम्ही आपला चॅनल आपल्या फॅमिली, फ्रेंड्स, मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय.
Thank you. आपका ये उपकार जिंदगी भर याद रहेगा मुझे.